नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे माघ महिन्यातील पौर्णिमा. तर आजच्या दिवशी आपण अनेक प्रकारच्या सेवा आणि अनेक प्रकारचे उपाय हे करणार आहोत. तर आपल्याला आजच्या दिवशी खडे मिठाचा एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कोणत्याही शुक्रवारीही तुम्ही करू शकता. तर हा उपाय कर्जमुक्तीसाठी किंवा पैशासंबंधी कोणत्याही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय पौर्णिमेच्या किंवा कोणत्याही शुक्रवारी करू शकता. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यावेळी आपण काही उपाय करत असतो तर त्या उपायांचे फळ मिळायला कधीकधी आपल्याला काही अवधी लागू शकतो आणि त्यामुळे कोणतेही उपाय आपण ज्यावेळी करतो तर ते नक्की मनापासून आणि श्रद्धेने करावे. त्याचं फळ हे केव्हा ना केव्हा आपल्याला नक्कीच मिळतं. तर आज आपल्याला जो उपाय करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला खडे मीठ लागणार आहे आणि त्यासाठी एक तांब्याचं, पितळेचं किंवा चांदीचं ताट घ्यायचं आहे. तर हे खडे मीठ थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मीठ एक त्या ताटामध्ये सपाट करून ठेवायचं आहे. तर हा उपाय तुम्हाला चंद्र उगवण्याच्या वेळेस संध्याकाळी करायचा आहे. तर संध्याकाळी देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी जे खडे मीठ बारीक करून ताटामध्ये ठेवलेलं आहे तर त्यावर तुमच्यावरती किती कर्ज आहे तर ती संख्या लिहायची आहे. अंकामध्ये आपल्याला हे कर्ज लिहायचं आहे, शब्दात नाही लिहायचं. तर ते अंकात लिहून झाल्यानंतर त्यानंतर ते ताट देवघरासमोर तसेच आपल्याला ठेवायचं आहे आणि आपण या मिठावर जी रक्कम लिहिली आहे तर ती पुसू नये अशा पद्धतीने आपल्याला हे ताट देवासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर या ताटाचीही आपल्याला पूजा करायची आहे आणि तसेच या ताटामध्ये बघून घ्यायचं आहे की जी तुम्ही रक्कम लिहिली आहे तर ती पुसून गेलेली नाही. जर पुसली असेल तर हा उपाय तुम्हाला परत त्या दिवशी आपल्याला करायचा आहे. म्हणजे जर तुम्ही आज हा उपाय करणार असाल आणि उद्या जर ती रक्कम पुसलेली असेल तर उद्या संध्याकाळी परत हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे ताट ठेवतानाच ती रक्कम पुसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि त्या अशा पद्धतीनेच आपल्याला ते ताट ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर ताटाला फुलं व्हायचं आहे आणि देवाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा सांगायची आहे आणि तुम्ही हा उपाय कशासाठी करणार आहात तर तेही सांगायचं आहे. त्यानंतर एका छोट्या मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सर्व मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि मातीच्या भांडा आपल्याला झाकून ठेवायचा आहे आणि तो अशा ठिकाणी ठेवायचा आहे का जिथे घरातील कोणाचीही नजर जाणार नाही, कोणाचा हात लागणार नाही किंवा कोणी ज्या ठिकाणी येणार जाणार नाही, तर अशा ठिकाणी आपल्याला हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे भांडं 11 दिवस त्याच ठिकाणी ठेवायचं आहे आणि 11 दिवसानंतर तुम्हाला हे मातीचं भांडं उचलायचं आहे आणि त्यातलं जे मीठ आहे तर ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की तुमच्या डोक्यावर जे काही कर्ज आहे तर ते या पाण्याबरोबरच वाहून जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि ज्या पाण्यामध्ये तुम्ही मीठ टाकणार आहे तर ते पाणी स्वच्छ असावे स्वच्छ पाण्यातच आपल्याला हे मीठ टाकायचं आहे. तर जवळपास तुमच्या जर नदी असेल तर त्या नदीमध्येही तुम्ही हे मीठ टाकू शकता किंवा नसेल तर तुम्ही घरातीलच एखाद्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्या पाण्यातही तुम्ही हे मीठ टाकू शकता आणि हे पाणी आपल्याला झाडांना टाकायचं आहे. तर हे पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता. तर अशा प्रकारे ह्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा खडे मिठाचा उपाय नक्की करून बघा. तुमच्यावर कितीही मोठं कर्ज असो, उधारी असेल किंवा पैशांचं कोणतंही संकट असेल तर ते नक्कीच कमी होईल. फक्त उपाय करताना आपण श्रद्धेने आणि मनोभावी उपाय करावा, नक्कीच आपल्या उपायांना नक्कीच फळ मिळेल. त्यासाठी फक्त श्रद्धा महत्त्वाची आहे. तर नक्कीच सर्वांनी तुमच्यावर जर कर्ज असेल तर ज्यांच्यावर कर्ज असेल त्यांनी हा उपाय करून बघा. आज करा, नाही तर कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त श्रद्धेने करा आणि तुमच्यावर कर्ज असेल तर ते नक्कीच कमी होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.